वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा ग्राम पसरणी तसेच गावकरी मंडळींकडून प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त वाजत गाजत प्रभात फेरी काढण्यात आली होती. आगळ्या वेगळ्या पद्धतीने काढलेल्या प्रभात फेरीचे गावकऱ्यांनी कौतुक केलं. यावेळी ग्राम पसरणी येथील पदाधिकारी, गावकरी व कर्मचारी फेटा बांधून प्रभात फेरीमध्ये सहभागी झाले होते. या प्रभात फेरीनंतर ग्रामपंचायत कार्यालय पसरणी येथे सरपंच चांद गारवे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मेहबूब चौधरी यांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळेमध्ये ध्वजारोहण करण्यात आलं. ध्वजपूजन शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली राठोड यांनी केलं. ध्वजारोहणानंतर शाळेमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभागी विद्यार्थ्यांना गावकऱ्यांनी प्रोत्साहनपर बक्षिसे देऊन विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. या कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मेहबूब चौधरी, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष सोनाली नेमाने, सरपंच चांद गारवे, उपसरपंच बाळू बर्डे, तंटामुक्ती अध्यक्ष रमजान नौरंगाबादी तसेच शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक तसेच गावातील उत्साही नागरिक उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली राठोड, विलास कडू, हेमा भिंगारे, सोनल काकड यांनी अथक परिश्रम घेतले. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.